नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
राजमाता अहिल्याबाई महान योद्धा, कुशल प्रशासक होत्या. तुकाराम बाबा महाराज. सोन्याळी येथे मोठ्या उत्साहात जयंती साजरी. तरुण मंडळाकडून महाप्रसादाचे वाटप. अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपारायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले आहे. त्या लोककल्याणकारी, प्रजाहित दक्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती सोन्याळ, तालुका जत येथे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती आणि मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच पती जकन्ना निवर्गी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, सिद्धू पुजारी, सांगू पुजारी, संजय तेली, शिवानंद माडग्याळ, चन्नप्पा नंदूर, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, लखन होनमोरे, विजय विठ्ठल देवस्थानचे चेअरमन शिवानंद पुजारी, सोमनिंग बसवंत पुजारी, विक्रम पुजारी, मल्लिकार्जुन पांढरे, विठ्ठल हनुमंत पुजारी, अवन्ना पुजारी, चंदू पुजारी, कमलेश पुजारी आणि सोन्याळ, लकडेवाडी, गाराळेवाडी नंबर 1 आणि 2 येथील अहिल्यादेवी तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की खऱ्या अर्थाने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी लोक उपयुक्त कार्य केले. प्रजाहित दक्ष राज्यकर्ता कसा असावा हे त्यांनी कार्यातून दाखवून दिले. स्वतःच्या संस्थानाबाहेरही त्यांनी लोकहिताची कामे केली. देशात ठिकठिकाणी रस्ते, देवळे, विहिरी, तलाव, मुक्या प्राण्यांना पाणवठे, नदीघाट, लोकहिताची अनेक कामे, जातीभेद, धर्मशाळेसारख्या असंख्य सोयीसुविधा निर्माण केल्या. त्या आजही तितक्याच भक्कमपणे उभ्या आहेत. अहिल्याबाईंनी निर्माण केलेल्या सोयीसह देशवासियांच्या मनात राष्ट्रनिर्मितीची भावना रुजवण्याचे मोलाचे काम त्यांनी केले आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर लढाऊ महान योद्धा होत्या. कुशल प्रशासक, न्यायप्रिय, प्रजाहित दक्ष, दानशूर राज्यकर्त्या होत्या. महिला सक्षमीकरणाची कामे त्यांनी त्या काळात केली. महिलांना शिक्षण, प्रशिक्षण अधिकार दिले. शेतकऱ्यांवरील, व्यापाऱ्यांवरील अन्याय दूर करून त्यांना प्रोत्साहन दिले. गुंडांचा बंदोबस्त केला. लोककलावंतांना आश्रय दिला. उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं धोरण स्वीकारलं. अहिल्याबाई होळकर महान राज्यकर्त्या होत्या असे सांगून त्यांचे विचार आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून आचरण करणं खूप गरजेचं आहे, असे आवाहन बाबांनी यावेळी केले. संध्याकाळी उशिरा गावातून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.